नमस्कार. तर आज काय आहे माहितीये का? आज बघा सगळीकडे हॅपी फेस दिसत आहे. परी सांग जरा, का हॅपी फेस आहे, का असते सांग?
बरं सांग काय झालं? एवढी हसती हसते सांग सांगायचं असतं, सांगायचं सांग.
कारण सांग.
आणि मी काका झालो दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा मीही आत्ता झालेली आहे आणि आमच्या घरात फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे, पाहुणा. कोण आले माहितीये का? कोण आले सांग? बाळ तर आलंय, कृष्ण जन्मलेला आहे आमच्या घरी, आहे का नाही?
चिकू काय म्हणायचं, काय नाव आहे? चिक्क.
चिकू, चिकू नाव नाव पण ठेवले बघा. तर कसं वाटतंय मग दादा तुला, दुसऱ्यांदा तू पप्पा होत आहेस?
खूप छान, खूप छान.
एवढंच बोलायचंय, शब्द सुचत नाहीत अशा वेळेस, कारण की सोन्या तू दुसऱ्यांदा का करतोय, तुला कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय मला. लय ऑफिसला गेलो, पळत आलो या असं आले कधी एकदा येतोय लवकर पोचतोय.
हा, बाळ बघायला मिळतंय आम्हाला.
या मागच्याच परत वेळेस मला जवळजवळ दोन तीन तास लेट झालेला, मला ह्यावेळेस लेट नाही व्हायचं, लवकर पोहोचायचं म्हणलं, मग पळत आलो पळत आलो ना बरं फास्ट आलो.
आता काकाचा लळा परीला लावलाय त्याने.
काकाच्या जबाबदाऱ्या वाढल्यात.
हा, आता पुन्हा एकदा काका झिरो पासून व्हायचंय तुला. <laughs> काका रिसेट, काका रिसेट, काकाची काय, काकाचा रोल रिसेट झालेला आहे आता.
एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट आहे. काका जमले, मामा जमले, परत एकदा काका आता.
हा बरोबर. आता इकडे बघा आई आबा आहेत आणि ते पण खूप खुश आहेत, कारण सगळं काही आता सुरळीत आहे, होत आहे.
काय लागलं तुला?
माझं लग्नाचाही सगळा थाट पार पडला, ही एक जिम्मेदारी होती त्यांच्यावरती आणि आता ही एक जिम्मेदारी एकाच आठवड्यामध्ये दोन दोन गुड न्यूज झाल्यात घरामध्ये, त्यामुळे सगळे खुश आहेत.
गेली गेली औषधच घ्यायला.
तर आता बाळ कधी बघायला मिळते आम्ही त्याची वाट बघतोय, हे ना?
लय वाट बघतोय तेव्हापासून, मला खाली वाकायला लागतंय फ्रीज मध्ये यायला.
बाळ लवकर यायला पाहिजेत, हे ना? लवकर बाळ यायला पाहिजेत. आम्ही खूप एक्साइटेड आहोत बाळ बघायला.
लवकर लवकर असं हात
आमचा कृष्ण बघायचा आम्हाला, कृष्ण, हे का नाही?
घेणार
<laughs>
एवढीशी आहे.